अठ्ठावीसाव्या राष्ट्रीय रस्ते सुरक्षा अभियान दोन हजार सतरा पंधरवडा सुरू करण्यात आला आहे. रस्ते सुरक्षिततेसाठी वाहतुकीचे नियम पाळावेत असे आवाहन जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांनी केले आहे. भारतात अपघातांचे प्र वाढते प्रमाण चिंताजनक आहे. घरातील कमावता मनुष्य अपघातात गेल्याने जवळपास अठ्ठावीस टक्के कुटुंब दारिद्र्य रेषेखाली येत आहेत. त्यामुळे सर्वांनी आपल्या सुरक्षिततेबरोबरच इतरांच्या सुरक्षिततेकडे लक्ष द्यावे, त्यासाठी वाहतुकीचे नियम पाळावेत असे आवाहन जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांनी केले. विष्णुदास भावे नाट्यगृह येथे आयोजित अठ्ठावीसाव्या राष्ट्रीय रस्ते सुरक्षा अभियान दोन हजार सतराच्या उद्घाटन कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले, पोलीस अधीक्षक दत्तात्रय शिंदे, महानगरपालिका आयुक्त रवींद्र खेबुडकर, आर एस पी राज्य समादेशक अरविंद देशमुख, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी दशरथ वाघुले, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर दीपाली काळे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय आणि सांगली जिल्हा पोलीस दल यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम घेण्यात आला होता.